कामशेत मावळ येथील अवैध ज्वलनशील द्रव्यसाठी हद्दीतील छापेमारीत जप्त. नमस्कार, मनपावृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे जिल्ह्यातील कामशेत तालुका मावळ येथील रामदिया कॉम्प्लेक्समध्ये सुभाष तनचंद गदिया या इस्माने ज्वलनशील पदार्थाचा अवैध साठा केला होता. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना गोपनीय बातमी प्राप्त झाली, ज्यावर आधारित सहा पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ छापेमारी करण्यात आली. पोलिसांनी छापेमारी दरम्यान ऐंशी हजार तीनशे रुपयांचा पेट्रोल आणि रॉकेल सदृश द्रव्यांचा मोठा साठा जप्त केला. यामध्ये दोनशे लिटर मापाचे पिवळे, निळे आणि लोखंडी बॅरल्स तसेच रॉकेस रॉकेल सदृश पस्तीस लिटर मापाचे कॅन्स समाविष्ट होते. या पदार्थाचा वापर मानवी जीवाला धोका निर्माण करण्यास कारणीभूत होऊ शकत होता. आवश्यक वस्तू अधिनियमांचे उल्लंघन केल्यामुळे सुभाष गदिया यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामशेत पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्याऐंशी आणि आवश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे. पोलिसांनी योग्य ती सुरक्षा उपाययोजना न करता साठा केल्यामुळे त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई पंकज देशमुख पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे आणि सहा पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या कार्यवाहीमध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय शेंडगे, सहा पोलीस उपनिरीक्षक नितेंद्र कदम तसेच तहसील कार्यालयाचे पुरवठा निरीक्षक श्री तुषार तुकाराम तनपुरे आणि श्री संदीप प्रकाश तनपुरे यांनी सहकार्य केले. या कार्यवाहीमुळे कामशेत गावातील जनतेला मोठा धोका टाळता आला असून पोलिसांच्या तत्काळ कारवाईमुळे हद्दीतील सुरक्षितता सुनिश्चित झाली आहे. सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी अवैध साठा करणाऱ्यांना कडक कायदेशीर कारवाईचे आश्वासन दिले आहे.